वाव, काय मस्त नरम लुसलुशीत एकदम बिलकुल टम फुगणारी पुरणपोळी. अशी पुरणपोळी तुम्हाला बनवायची आहे का? तर टेन्शन कशाला घेता, या की मग आपल्या व्हिडिओवर. आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्स आणि ट्रिक सगळ्या सांगितलेल्या आहेत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे पण नवविवाहित पोरी आहेत ना, आता सध्या ज्याचे लग्न झाले तर त्याला लय टेन्शन येते की बा पुरणपोळी कशी बनवा कशी नाही. तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आपला व्हिडिओ एवढा खतरनाक आहे ना, बारा वर्षाची पोरगी बी हे पुरणपोळी सहज बनवू शकते. अशा आपल्या ट्रिक्स आणि टिप्स दिलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. जे बी नवविवाहित मुली आहेत ना, तर तुमच्यासाठी खास व्हिडिओ आहे हा. तर चला आता आपण स्टार्ट करू रेसिपी. तर त्यासाठी मी घेतली ती अर्धा किलो डाळ घेतली हरभऱ्याची. हरभऱ्याची डाळ चांगली निसून घ्यायची आहे, कारण याच्यात दगडं बिगडं असतात. तर निसून घेतल्यानंतर मस्त दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला हरभऱ्याची डाळ. तर तुम्हीही पुरणपोळी बनवताना तुम्हाला बी टेन्शन येत असेल ना, तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही बरं, कारण असा एक नंबर व्हिडिओ आहे ना, तर असा व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला कोणच सांगितला नसेल असा हा व्हिडिओ बनलेला आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता दोन पाण्यानं मस्त स्वच्छ डाळ धुवून घेतली. डाळ धुतल्यानंतर मस्त आता आपण कुकरमध्ये टाकू. कुकरमध्ये टाक, ज्या बाऊलनं मी डाळ घेतली ना त्याच बाऊलनं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर हे आहे ना दोन ग्लास पाणी आहे. तर हे पहिल्यांदा आपण दोन ग्लास पाणी टाकलं, आणखी अर्धा बाऊल ना आपण आणखीन पाणी ॲड करू. हे अर्धा बाऊल पाणी ना एक ग्लास पाणी आहे. तर आपण आता मस्त कुकर लावून घेऊ. असा जर पाण्याचा अंदाज येत नसेल ना, तर एक ट्रिक सांगतो मी. डाळ जेव्हा आपण कुकरमध्ये टाकतो ना, तर पूर्ण अशी डाळ आहे ना फैलून घ्यायची व्यवस्थित. आणि मग नंतर ना हे आपलं एक बोट ना टाकायचं आहे पाण्यामध्ये, आणि दीड दीड कांडच हे आपल्याला पाणी ठेवावं लागते डाळीच्या वर आहे ना. तुम्ही बघू शकता आता आपण कुकर लावून घेऊ आणि तीन तीन ते चार शिट्ट्यात आपली डाळ शिजून जाते. तर बघू शकता तीन ते चार शिट्ट्या झाल्या आता. चला आता कुकर पाहू आपण खोलून की डाळ शिजली का नाही. तर बघू शकता डाळ मस्त शिजली. तुम्ही बघू शकता अशी डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे. अरत कच्ची अशी डाळ कच्ची ठेवायची नाही, मस्त डाळ व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आता तुम्ही जर म्हणसाल की पाणी शिल्लक झालं, पाणी शिल्लक झालं ते चालते, पण डाळ लागता कामा नाही कुकरमध्ये. तर हे पाणी ना आपल्याला सगळं एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि या पाण्याची ना आमच्या इकडे मस्त विदर्भात साराची भाजी असं म्हणतात, सार भाजी आहे ना, एक नंबर भन्नाट सार भाजी लागते. आणि जे बी पाणी राहिलं ना या डाळमध्ये, त्या डाळीतलं पूर्ण पाणी आपल्याला असं मस्त व्यवस्थित झारून काढायचं आहे, ताकी एक बी बूंद म्हणजे याच्यात डाळीत नाही राहायला नाही पाहिजे. तर बघू शकता डाळीतलं पूर्ण पाणी मी काढून टाकलेलं आहे. तर हे होती अर्धा किलो डाळ, तर त्यासाठी मी घेतला इथे चारशे ग्रॅम हा गूळ घेतला. तो गूळ मस्त बारीक कट करून घेतला, कारण पुरण आहे ना कधी बी गोडच असते. तुम्ही तुमच्या हिशोबानं टाकू शकता, तुम्ही किती गोड खाता किती नाही यावर अवलंबून आहे. मी तर जास्त गोड खातो आम्ही, कारण गोडच पुरण चांगलं लागत असते ना, कारण वरून आहे ना आट्याची लेअर असते ना, त्यामुळे मग खाताना आपल्याला पानसट लागली नाही पाहिजे है ना. तर चला आता मस्त विलायची पावडर टाकली, तीन ते चार विलायची घेतल्या मी, मस्त कुटून टाकल्या. तर चला आता हे जे गूळ टाकल्यानंतर जे पाणी सुटते ना या डाळीले, तर तुम्ही भिवू नका आहे ना, नाहीतर तुम्ही नवीन नवीन जे पोरी असतात ना भेता तर ओ my आता कसं करू, याला तर पाणी सुटू राहिलं, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. कारण हे ना मस्त आपल्याला असं फिरू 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 मस्त आटून घ्यायला लागते आणि व्यवस्थित फिरवा लागते. आणि व्यवस्थित फिरव जा, कारण याचे ना गरम गरम जे चिट छिटे आहेत ना शिंतोडे ते उडतात आपल्या हातावर, तर व्यवस्थितच फिरून घ्यायचं. हे पाप तुम्ही बघू शकता पहिले किती पातळ दिशे बरं पुरण आहे की नाही. तर आता मस्त स्लो फ्लेमवर मी जेवढं बी पाणी समजा सुटलं होतं गुळाचं तर ते पूर्ण आटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी आटा चुरून घेते, तोपर्यंत जे आपलं पुरण होतं ना ते पुरण मस्त पंख्याखाली ठेवलं, ताकी मस्त थंड झाल्यानंतर आणखीन ते मस्त आवरून येते, मस्त घट्ट होते. तर हे पहा आटा घेतला मी, त्याच्यातनी चवीपुरतं मीठ टाकलं, थोडीशी हळ हळद टाकली, वरून मस्त तुपाची धार टाकली. आता मस्त मिक्स करून घेऊ, थोडं व्यवस्थित मिक्स करून घेऊ, ताकी जे तूप वगैरे जे मी जे नमक वगैरे टाकलं ना ते व्यवस्थित चारी इकडे मस्त लागलं पाहिजे. थोडं थोडं पाणी टाकून मस्त आटा व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि आटा जेवढा तुम्ही नरम करसान ना, जेवढी आट्याला मेहनत लागेल ना तेवढी आपली पुरणपोळी हे नरम लुसलुशीत मऊ येणार येणार आहे ना, हे लक्षात ठेवायचं. तर आटा व्यवस्थित मस्त चुरून घ्यायचा आहे, मस्त मसाज करून तुम्ही बघू शकता. तर थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त मसाज करायची आहे आट्याला. तर हा आशीर्वाद आटा आहे, तुम्ही चांगलाच आटा घ्या बरं, पण पुरणपोळी करताना आहे ना चांगल्या गव्हाच्याच पुरणपोळ्या चांगल्या होतात. चांगले जे गहू असतात ना, तर आशीर्वाद आटा हा बेस्ट असते. आणखीन मस्त तुपाची धार टाकली आणि मस्त व्यवस्थित आणखीन पीठ मस्त चुरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आटा आपला हा मस्त नरम लुसलुशीत झाला, नरम झाला. तर बघा आता व्यवस्थित आटा चुरून घेतलेला आहे. आता याला ना रेस्ट करायसाठी ठेवू आपण दहा ते पंधरा मिनिट. तर बघू शकता एका बाऊलमध्ये मी ठेवून घेतलं आणि आटा पहा किती मस्त नरम झाला. तर आता हे पुरण बघा, आता पुरण बी मस्त आवरून आलेलं आहे. पहिले कसं बरं पतलं पुरण दिसत आहे की नाही, तर आता मस्त आवरून आलं. तर चला आता मस्त पाट्यावर वाटू आपण आहे ना.
पुरण हे पाट्यावर वाटलं ना त्याची चव ना अशी भन्नाट लागते ना, हा एक नंबर एकदम मस्त कसं टेस्ट येऊन जाते त्या पाट्यावर वाटलं की. तुम्ही जर म्हणसाल मी मिक्सीमधून काढतो, याच्यातून काढतो, काही हरकत नाही, तुम्ही काढू शकता, पण जे टेस्ट असते ना पुरणले, ते पुरणाले टेस्ट ते येत नाही है ना. तर म्हणून हे पहा असं बारीक मस्त वाटून घेतलं. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी ना एकदम स्पीड करून टाकलं. तर हे पहा मस्त गोडा आहे ना लड्डू बनला आता या पुरणाचा, तुम्ही बघू शकता. असंही पुरण आपल्याला वाटून घ्यायला लागते मस्त पाट्यावर, खसखस मस्त आजीबाईसारखं मी ना पुरण वाटलं. तर हे पहा पुरण वगैरे वाटून झालं. चला आता पोळी कशी बनवायची पुरणपोळी ते मी शिकवतो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ मिस करू नका, कारण अशा टिप्स आणि ट्रिक्स हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही आहे ना. त्यासाठी म्हणतो पोरी हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर मस्त असा छोटासा हुंडा घेतला, या हुंड्याचा मस्त अशी गोल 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 मस्त लोडी तयार करायची आहे आपल्याला. लोडी तयार केल्यानंतर अशी वाटी करून घ्यायची आहे मस्त गोल गोल, आतून मस्त थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता त्या त्या आट्याच्या वाटीतनी मस्त आपल्याला हे पुरण मस्त गोल मस्त लड्डू करून पुरण मस्त भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ना, असं आपल्याला व्यवस्थित ते वाटी आहे ना अशी मस्त बंद करून घ्यायची आहे. ते बघू शकतात मी पा कशी करतो आहे ना, असंच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर वर जर जे शेंडी आली ना तर शेंडी मस्त तिथंच आपल्याला प्रेस करून ठेवायची आहे. तर असा हा पहिले जो पुरणाचा गोडा असते ना आपण भरलेला, तर तो व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. तर पहिले ना असं थोडंसं आपण हातावर ना अशी लाटणीसारखी मस्त हातावरच थोडीशी पोळी पुरणपोळी मोठी करून घ्यायची आहे, ताकी जे बी पुरण आहे ना ते पूर्ण चारी काने कोपरे जे असतात ना तर ते चाललं जाते. हे पहा, हे पूर्ण जे काठावर आहे ना पुरण, हे पूर्ण पुरण याच्यामध्ये चाललं जाते. हा पहा असं दाबावं लागते आपल्याला, हे तळ हाताचे आहेत ना हे इथं तळ हाताचे इथं इथं साईडला दाबावं लागते आपल्याला कॉर्नर, ताकी जे बी आपली पुरणपोळी आहे ना ते मस्त इवनली पुरण ना पूर्ण असा पोळीमध्ये जाते आणि पुरण हे आपलं मधातच राहत नाही, तर काठानं बी पुरण तिथपर्यंत जाते. तर जे ट्रिक मी पहिले सांगितली ना मस्त या तळ हातानं व्यवस्थित दाबून घ्यायचं, तर तसं तुम्ही करा, बातच तुमची पुरणपोळी ना एकदम इवनली एकसारखी पुरणपोळी तुमची होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता अल्लादी हातानं आपल्याला लाटायला लागते, पटापटा लाटायची काही गरज नाही, हलक्या हातानं मस्त आपल्याला लाटून घ्यायची आहे पोळी. तर तुम्ही बघू शकता पुरण ना सगळ्या पोळीवर मस्त पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर जे ट्रिक मी सांगितली ना ते ट्रिक तुम्ही फॉलो करा, तुमची अशीच गोल मस्त पुरणपोळी बनून तयार.
चला आता तावा मस्त तपलेला आहे, तर ताव्यावर मस्त तूप टाकू आणि आता मस्त पोळी टाकून देऊ आपण पुरणपोळी. तर बघू शकता काय मस्त गोल गुटूक पुरणपोळी आली. तर अल्लादी मस्त पुरणपोळी टाकायची आहे. बार बार याले म्हणजे असं उलटत बसायची गरज नाही बरं, नाही तर बस आपल्या साध्या पोळीसारखे तुम्ही उलटत बसा, नाही ना तर हळूवारपणे मस्त यायले नाजूक हातानं मस्त उलटावं लागते, भसक भसक करून काही उलटावं लागत नाही, पटपट आहे ना. तर मस्त वरून मस्त तूप लावून मस्त पचपच तूप लावल्यानंतर एक नंबर असा मस्त वास येते ना, हा हा एक नंबर असं पाहून ना तोंडाला पाणी सुटत असेल तुमच्या बी आणि करताना मला बी सुटत आहे ना. तर काय एक नंबर अशी पुरणपोळी बनके तयार झाली ना, हा बिलकुल पिवळी पिवळी धम मस्त एक नंबर पाक अशी टम फुगली. अशा पोळ्या एक नंबर बनतात, एक नंबर पोळ्या बनवल्या होत्या मी, एक नंबर. म्हणून म्हटलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बिचाऱ्या हो, ताकी तुम्ही बी शिकसान. तर पा कशी भन्नाट मस्त अशी पोळी बनवून तयार झाली ना पुरणपोळी. चला आता डबल एकदा मी तुम्हाला सांगतो की कसं करायचं आहे ना. मस्त छोटासा हुंडा घेतला, मस्त कोरडं पीठ लावलं, पीठ लावल्यानंतर मस्त एक वाटी तयार करू आपण. हे पा बघू शकता वाटी पा कशी करतो आहे ना, एकदम खोल वाटी करायची इवनली हातावरच आहे ना. आणि आता मस्त आतून थोडंसं तूप लावायचं, तूप लावल्यानंतर जे पुरणाचा मस्त लड्डू तयार करायचा आहे आणि लड्डू याच्यात मस्त या पोळीवर ठेवायचा आहे आणि मस्त असा दाबून घ्यायचा आणि मस्त जो जे आट्याची लेअर आहे ना ते मस्त अशी बंद करायची आहे ना. आणि जे शेंडी निघते ना वर मस्त अशी गोल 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 शेंडी करायची, शेंडी तिथंच मस्त दाबून ठेवायची. आता मस्त हलक्या हातानं आपल्याला ना ते पोळी जे पुरणपोळी आहे ना ते हातावरच थोडीशी अशी प्रेस करून मस्त हातावरच मोठी करून घ्यायची आणि मग नंतर लाटायला घ्यायची. तर हे पहा असं मस्त हलक्या हातानं आपल्याला पुरणपोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बघा आता पुरण आहे ना, हे पुरण सगळ्या चारही बाजूनं मस्त पुरण हे गेलेलं आहे आपल्या पोळीमध्ये. नशी हलक्या हातानं मस्त पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर चला आता पहा किती मस्त गोल गुटूक मस्त पुरणपोळी आली का नाही. तर आता टाकू मस्त तव्यावर आणि व्यवस्थित तूप टाकून मस्त तूप लावून पचपच पोळी मस्त शेकून घेऊ. मस्त हलक्या हातानं अलटीपलटी करून मस्त तूप लावून मस्त शेकून घ्यायची आहे पुरणपोळी. बघू शकता पहा कशी मस्त नरम लसलस अशा पुरणपोळ्या मस्त बनवून तयार. अशा पुरणपोळ्या जर बनवल्या ना तर आपल्या घरामध्ये मस्त म्हातारे माणसं असतात ना की त्याले दात नसतात बिचाऱ्याले, तर ते सहज तीन चार पोळ्या खातील. पहा काय एक नंबर भन्नाट अशी पुरणपोळी झालेली आहे. आणि त्यासोबत मस्त चिचोनी, आमच्या इकडे ना चिचोनी म्हणतात याले, तर त्यासोबत मस्त चिचोनी. आणि काय मग घ्या ना मग वरपून चांगल्या दोन चार पोळ्या आणि घ्या खाऊन मस्त.
चिचोनी काय मस्त त्याच्यासोबत पुरणपोळ्या, एक नंबर बेत झाला ना मग राव. घ्या मग मस्त वरपून. तर बघू शकता मित्रांनो काय नस मस्त नरम लसलस अशा पोळ्या झाल्या आपल्या पुरणपोळ्या बनवून तयार. बघू शकता काय मस्त नरम झालेल्या आहेत. तर पुरण विना सगळं इकडे चारी बाजूनं पुरण मस्त लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला खोलून दाखवतो आता. हे पहा मस्त पुरण बी चारी बाजूनं मस्त लागलेलं आहे. तर मित्रांनो खरोखरच जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. त्यासाठी म्हणतो बेल आयकन जरूर दाबा, घंटी जरूर वाजवा आणि ठोका ना मग एक लाईक. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. बाय सगळ्यांना.